नमस्कार. सहज ज्योतिष या कार्यक्रमात आपले स्वागत आहे. ग्रहांचा सेनापती मंगळ सध्या वृषभ राशीत गुरुच्या युतीत आहे. 26 ऑगस्ट 2024 रोजी सोमवारी दुपारी 3 वाजून 40 मिनिटांनी मंगळ वृषभ राशीतून मिथुन राशीत प्रवेश करेल. ऑक्टोबरमध्ये कर्क राशीत प्रवेश करेल. शक्यतो मंगळ एका राशीत 45 दिवस राहतो. राशीचक्र पूर्ण करण्यास मंगळाला 18 महिने लागतात. मिथुन राशीतील मंगळामुळे पुढील राशींना शुभाशुभ फळे मिळतील. मेष. मिथुन राशीतील मंगळामुळे आपला आत्मविश्वास वाढेल, धैर्यात वाढ होईल, शत्रू पराभूत होतील, उत्पन्नात वाढ होईल, व्यापार विस्तार करण्याचा प्रयत्न कराल. तूळ. मंगळ आपल्या नवव्या घरात म्हणजे भाग्यात प्रवेश करेल. आर्थिक स्थिती सुधारेल. नोकरदारांना अनुकूल काळ आहे. प्रलंबित कामे पूर्ण होतील. नवीन ओळखीचा लाभ होईल. मीन. मीन राशीच्या चतुर्थात मंगळ येईल, ज्यामुळे जमीन, वाहन खरेदी शक्य होईल. प्रॉपर्टीत गुंतवणुकीसाठी चांगली वेळ आहे. आर्थिक स्थिती सुधारेल. ऑफिसमध्ये नवीन जबाबदाऱ्या स्वीकाराव्या लागतील. भौतिक सुखात वाढ होईल. कर्क. कर्क राशीच्या व्ययस्थानात मंगळ येईल. खर्चावर नियंत्रण ठेवावे. अचानक खर्च वाढेल. अंदाज चुकतील. सावधगिरी बाळगा. वृश्चिक. वृश्चिक राशीच्या अष्टमात मंगळ आल्याने हाडांची दुखणी डोके वर काढतील. रागावर नियंत्रण ठेवा. हलगर्जीपणा टाळावा. त्रास होईल. मकर. मकर राशीच्या षष्ठात मंगळ आल्याने शत्रू पराभूत होतील. त्यांच्या कारवाया हाणून पाडाल. आपला मार्ग बदलू नये. अडथळे दूर होतील. अशा प्रकारे या राशींना मिथुन राशीतील मंगळाचे परिणाम मिळतील. चॅनल लाईक, शेअर व सबस्क्राईब करावे ही विनंती. पुन्हा भेटू पुढील भागात. तोपर्यंत नमस्कार.